आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये जी माहिती समोर आली, वाल्मिक कराडच त्यातला मास्टर माइंड आहे अशी माहिती समोर आलेली आहे. काय नेमकं तुमचं?
बघा, ही दुर्दैवी घटना ज्या दिवशी घडली, 9 डिसेंबरला 3 वाजता किडनॅपिंग झालं, 6, 6:15ला मर्डर होऊन बॉडी सापडली असं पोलिसनी सांगितलं. आणि जशी आम्हाला माहिती कळाली त्यावेळेस मी दिल्लीला सेशन चालू असल्यामुळे दिल्लीमध्ये होतो, पण तात्काळ 7:10 मीडियासमोर येऊन बाईट देऊन त्या बाईटमध्ये मी बोललेलो की मास्टर माइंड या प्रकरणातला कोण आहे तो तपासला पाहिजे. म्हणजे मला या प्रकरणाची इत्यंभूत अंदाज आलेला होता की याच्यामध्ये कोण आहे आणि या प्रकरणात जे जे सामील असतील त्या सर्वांना तर आरोपी केलंच पाहिजे, पण याच्यातला मास्टर माइंड सुद्धा आरोपी केला पाहिजे असं मी जे म्हणत होतो. त्या अनुषंगानं हा जो आज 1 नंबरचा आरोपी झालेला आहे, ते पूर्ण घटना, हे प्रकरण जे आहे ते 3 गुन्ह्यामध्ये किंवा 3 FIR वर याचा खटला चालला पाहिजे, याच्यासाठी आमची जी मागणी आहे आरोपीला शिक्षा होण्यासाठीच हे आरोपपत्र लवकर दाखल केलं असं असेल तर चांगलं आहे. पण त्या अनुषंगाने तर ही 3 जी प्रकार आहेत गुन्ह्याचे, तिन्ही गुन्ह्याचं एक आरोपपत्र असल्यामुळं तिन्ही गुन्ह्यामध्ये वेगळा वेगळा विषय होता. एक गुन्ह्यामध्ये 80 दिवसात आरोपपत्र दाखल करणं क्रमप्राप्त होतं आणि 90 दिवसात, आणि दुसरा जो विषय आहे तो 180 दिवसात मोकोकाचा. त्याच्यामुळे तिन्हीला एकत्र केल्यामुळे, तिन्हीचं एकत्रित केल्यामुळे त्यांनी ते आरोपपत्र जे आहे ते आरोपपत्र दाखल केलेलं. आणि या आरोपपत्राच्या अनुषंगानं बोलायचं जर झालं तर आज महाराष्ट्रासमोर हा खरा गुन्हेगारीचा चेहरा आणि बीड जिल्ह्यामध्ये जे गुंडा राज कुणी चालवलं त्याचा चेहरा किंवा ज्यांनी जे जे नोंदी केल्या त्याच्यानुसार या आरोपपत्र जे दाखल झालं, या आरोपपत्रामध्ये बरेच काही खुलासे झालेले आहेत. हा 1 नंबरचा आरोपी केलेला, 2 नंबरचा आरोपी जो की असा प्रकार आहे आमच्या जिल्ह्यामध्ये की गुंड माफिया, म्हणजे हा जो 1 नंबरचा आरोपी आहे यांनी दहशत निर्माण केलेली, त्याचा एक गुंडांचा पूर्ण राजाच झालेला तो, आणि किंवा एक काय म्हणावं त्याला शब्द आता काय वापरावेत मला माहित नाही, तर तो एक गुंडांचा प्रमुख तर नक्की म्हणता येईल असा प्रमुख झालेला हा 1 नंबरचा आरोपी. आणि त्यांनी 2 नंबरचा जो आरोपी झाला तो 2 नंबरचा आरोपी जे या प्रकरणात ज्याला केले गेले ते आरोपी आहे तो केज तालुक्यापुरता मर्यादित आहे. पण असे अनेक आणखी जवळजवळ 11 तालुके आमच्याकडे, 11 तालुक्यात 11 त्याचे माणसं आहेत खाली नेमलेले की ज्यांनी त्या तालुक्यावर दहशत करायची. आणि ही जी 5-7 जण आता जे आरोपी आहेत, तिकडे सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, फलाने, हे जे 5-7 आहे आणखी आरोपी, म्हणजे आरोपी नंबर 3, आरोपी नंबर 4, आरोपी नंबर 5, आरोपी नंबर 6, आरोपी नंबर 7, आरोपी नंबर 8 आणि याच्या व्यतिरिक्त आणखी काय आहेत चालणार नाही. याचा प्रमुख कोण आहे, याचा मास्टर माइंड कोण आहे, तर आज CID आणि SIT त्या प्रमुखापर्यंत गेलेली आहे ज्यांनी हे गुन्हे घडवायचा. पण या गुन्ह्याला सपोर्ट कुणी केला तर ह्या सपोर्ट करणे किंवा हे गुन्हा करून घेणे हा झाला.
पण गुन्हा करताना यांच्यात एवढी ताकद कुठून येते, यांच्यात जी आहे ती ही काम करायची, यांची जी एवढी वृत्ती गुंड वृत्ती कुठून तयार होती, त्याला राजकीय वरदहस्त असल्याची होत नाही. आणि तो राजकीय वरदहस्त ज्याने कुणी दिला असेल त्याला सुद्धा याचा परिणाम भोगावा लागेल असं मला वाटतं.
राजकीय वरदहस्त म्हणत असता म्हणजे आता आपण म्हटलं की मास्टर माइंड हा वाल्मिक कराड हाच आहे, त्या मास्टर माइंडचा आणखी कोणी मास्टर तो म्हणजे हा राजकीय वरदहस्त असणारा व्यक्ती आहे का? आणि तुमचा पुन्हा काही निर्देश?
नाही नाही, माल जिथं जिथं विंडमिल लावल्या त्या विंडमिलच्या ठिकाणी तुझं पूर्ण त्याचं लक्ष तिकडंच, कारण अवैधरित्या जे काही गुन्हेगारी वृत्तीनं अवैधरित्या पैसा जमवणे, या पैशाच्या माध्यमातून जवळपास 1,500 ते 2,000 कोटीची माया जमवली आणि त्याच्या प्रॉपर्टीज कोणी ह्या महिलेच्या नावावर, दुसऱ्या पत्नीच्या नावावर, आणखी किती कुणाकुणाच्या नावावर काय काय केले, नोकराच्या नावावर, कुणाच्या नावावर, ह्या सर्व गोष्टी आणखी बऱ्याच याच्यात, कारण ह्याच्यामध्ये ईडी पण आली पाहिजे. 1,500 कोटी 2,000 कोटी कुठून आणले, तर याच वृत्तीतून खंडणीतून गोळा केलेली ही रक्कम आहे. त्याच्यामुळे याचा सुद्धा तपास झाला पाहिजे. याच्यासाठी सुद्धा आम्ही मागणी केंद्राकडं आदरणीय अमितभाई शहा यांच्याकडे पण केलेली आहे आणि आणखी पण आम्ही त्याच्यात करणार आहेत. या प्रकरणामध्ये या सगळ्या प्रकरणात हे प्रकरण घडताना हे इथं खाली सगळं ग्राउंडवर घडवणार आणि याचा मास्टर माइंड मध्ये काहीही झालं तर सुदर्शन घुले आणि ही जी मंडळी यांना सांगितलेलं की आपल्या या खंडणी वसुलीच्या प्रकरणामध्ये जो कोणी आडवा येईल त्याचा काटा काढायचा. याचं माझं म्हणणं आहे की या प्रकरणात एवढ्यावर थांबून जमणार नाहीये, कारण हे प्रकरण आणखी शेवटला न्यायचंय आणि आता सुद्धा ही प्रकरण तुम्हाला दिसतंय एवढं सोपं नाही. माझं म्हणणं आहे की या 7-8 जणांवर गुन्हा झालाय, पण गुन्हा जरी ह्या गुन्हा दाखल झाला असला तरी उरलेले आणखी बघा 9 डिसेंबरच्या व्हिडिओमध्ये जे कुणी दिसतात त्याच्यातले आणखी 4-5 जण जे बाहेर फिरतात, कारण त्याच्यातल्या बऱ्याच जणांनी आरोपीला पळून जायला मदत केली, काही जणांनी आरोपीला पैसे पाठवले, काही जणांनी आरोपीला सांभाळलं, काही जणांनी आरोपीला जे अटक झाल्याच्या नंतर रगी पुरवल्या, जेवण पुरवला, कुणी CIDच्या ऑफिसमध्ये जाऊन आमच्या धनंजय देशमुखला दाब दिला CID मध्ये, असे सुद्धा काही लोक आणखी मोकाट फिरतायत. पोलीस यंत्रणेतल्या जी लोक आहेत, पोलीस यंत्रणेतल्या लोकांनी खरी मदत त्यांना केलेली आहे आरोपीला. त्याच्यामुळे पोलीस यंत्रणेतले जे जे आहेत, 2 पोलिसांचं महाजन आणि पाटलांची तर मागणी केलेलीच आहे, यांना सहआरोपी केलं पाहिजे आणि हे जे बाकीचे लोक आहेत यांना सुद्धा सहआरोपी केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि याच्याप्रमाणे ही लढा आम्ही आणखी पुढेही लढत राहणार आहोत. आज खऱ्या अर्थानं थोडाफार आम्हाला एक न्यायाच्या बाजूनं जातोय आम्ही असं वाटतंय, कारण या पोलीस जे आहे ते पोलीस SIT असेल किंवा CID असेल यांचं जे आरोपपत्र दाखल झालं हे आरोपपत्र न्यायाकडे घेऊन जाणारा एक मार्ग आहे असं दिसतंय, पण याच्यावर गाफील राहून जमणार नाहीये. का आम्हाला एक कुटुंब असेल, गाव असेल किंवा आम्ही सर्वजण जी राजकीय मंडळी याच्यात पडलोत या सर्वांना हा लढा शेवटपर्यंत लढावा लागणार आहे. नाही ते कोर्टातून कशा पळवाटा काढायच्या याच्यासाठी सुद्धा आणखी प्रयत्न करू शकतात, पण आम्ही ते होऊ देणार नाहीत. कारण परवाच मुख्यमंत्र्यांनी सरकारची बाजू मांडण्यासाठी उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती केली. पण मी जी आहे ती स्वतः सतीश माने शिंदे या वकील साहेबांना या केसमध्ये दाखल करणार त्यांचं ते वकीलपत्र आम्ही त्याच्या धनंजय देशमुखच्या माध्यमातून आणखी फिर्यादीच्या बाजूने पण आम्ही त्यांना उभं करणार आहोत.
हे सगळं करण्यासाठी राजकीय वरदहस्त असेल ना कुणाचा तरी?
नाही, मग मी तेच बोललो की राजकीय कुणाचा तरी आम्ही म्हणण्यापेक्षा तुम्हालाही माहित आहे, सगळ्या महाराष्ट्रालाही माहित आहे, त्यांनी उघड सांगितले ना की माझे आणि वाल्मिकचे खूप संबंध आहेत, माझ्या घरातला आहे, माझ्या जवळचा आहे, माझा प्रमुख आहे. याचा अर्थ ज्यांनी सांगितलं त्यांचाच वरदहस्त असला पाहिजे ना. आता राजकीय अवस्था तर कुणाचं नाही.
ते धनंजय
बघा, मी कुणाचं नाव घ्यायला घाबरत नाही, पण माझ्या जिभेवर कुणाचं नाव घेऊन काय राजीनामा होणार आहे? जेवढे लोक आतापर्यंत 50 जण म्हणताय त्यांचं ऐकून कुठे राजीनामा झाला, त्यांचं ऐकून कुठं काय झालं, ते पूर्ण सहानुभूती घेतली जाते, आम्ही असं आम्ही तसं आम्ही तसं म्हणून. कारण मी कुणावर बोलतोय, कोण म्हणलंय त्यांच्याविषयी हे तुम्हाला माहित आहे, सर्वांना माहित नाही का? सर्व महाराष्ट्राला माहित आहे की ज्यांनी विदर्भामधील हिवाळी अधिवेशनाच्या दिवशी नागपूरमधून बाईट देऊन दिली की हो तो माझा सहकारी आहे, मग ते त्यांचाच असू शकतो ना.
मग भविष्यात यांच्यावर काही यांच्यापर्यंत आलं तर गुन्हा.
नाही, मला एक सांगायचं तुम्हाला की प्रामाणिकपणे महाराष्ट्राला मी एक सांगणार आहे की भविष्यात म्हणजे बघा, आज ज्या दिशेनं हा तपास ही पोलीस नेत आहेत त्या दिशेनं जर हा तपास गेला तर 101% प्रत्येक जण याच्यात येणार आहे, कुणीही सुटणार नाही, कुणीही राहणार नाही असं मला वाटतंय. पण मी कसं आहे, मी राजकारणात सत्तेतल्या पक्षात नसल्यामुळं मला एवढं दावेनं बोलता येणार नाही. पण पोलिसने जर या पद्धतीने केलं तर 100% ते, कारण कुणाला सोडायचं कुणाला धरायचं ही जर काही पद्धत झाली तर मग मात्र डिस्टर्ब होऊ शकतो. पण जर कायद्याप्रमाणे, न्यायाप्रमाणे आणि न्यायाची भूमिका घेऊन जर पोलीस यंत्रणेनं काम केलं तर खऱ्या अर्थानं या शेवटच्या आरोपीपर्यंत जाता येईल.
पोलीस तपासावर तुम्ही समाधानी आहात?
नाही, बघा, जो तपास आता चाललेला आहे याच्या बाबतीत एक तर बोललं नक्की पाहिजे की ज्या पद्धतीनं चार्जशीट दाखल केलंय ते चार्जशीट त्यांनी ज्या लाईनवर चाललंय किंवा ज्या पद्धतीने ते घेऊन जात आहेत ह्याच्यामध्ये आणखी त्यांना सगळ्यांना सह आरोपी केलं पाहिजे, आमची मागणी सह आरोपी असेल किंवा त्याच्यावर दुसरा एखादा गुन्हा झाला पाहिजे, गुन्हा नोंद झाला पाहिजे होणार. या गोष्टीतून आपण आता आम्ही कुटुंबानं पण काल एक SP सांगितलेलं की आम्हाला एक वेगळी कंप्लेंट द्या, त्याच्याबद्दल कुटुंबाने वेगळी कंप्लेंट दिलेली. त्याच्यानंतर SP साहेब आता याच्यामध्ये चौकशी करून आणखी वेगळा गुन्हा मी दाखल करतो, जे असेल तर चौकशी करून जर काही त्याच्यात निष्पन्न झालं तर मी करतो. आम्ही जे दिले त्याला एव्हिडन्स दिलेत म्हणजे कुटुंबाने, तर त्याच्याप्रमाणे तोही गुन्हा दाखल होईल. पण हे जे मी आता सांगितलं की यांचे सहकलाकार कोण कोण आहेत एवढ्यावर थांबून जमणार नाही. बीड जिल्ह्याला जर खरंच गुंडगिरी मुक्त करायचं असेल, या सगळ्या गुंड राजातून म्हणजे मुक्त करायचा असेल, मोकळा श्वास घेऊ द्यायचा असेल तर हे 100 जणांची टोळी आहे, यांना सगळ्याला उचललं पाहिजे आणि याला मोकोकामध्ये मत आत टाकलं पाहिजे, तरच ही सगळ्या काय कोण म्हणेल माहित नाही, पण मीडिया सुद्धा जागरूकतेनं डोळ्यात तेल घालून सगळेजण तुमचे प्रतिनिधी सुद्धा रात्रंदिवस फील्डवर सुद्धा काम करतात. तुम्ही सुद्धा केलंय की न्याय मिळावा ही सगळी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची जी भूमिका आहे त्या भूमिकेला साथ सुद्धा खऱ्या अर्थाने मीडियाने पण दिली. राजकीय मंडळी सुद्धा आम्ही सर्व राजकीय जोडे बाजूला ठेवून सर्व पक्षाच्या लोकांनी याच्यामध्ये म्हणजे भाग घेतला. पहिली प्रतिक्रिया माझी मीडिया समोर जरी असली तरी सर्वांनी याच्यामध्ये सामाजिक संघटना सुद्धा आलेल्या आहेत. त्याच्यामुळे ह्या लढा खऱ्या अर्थानं न्याय आणखी मिळाला नाही, पण हा न्यायाच्या बाजूनं चाललेला आहे असं वाटतंय. त्याच्यामुळे पोलीस यंत्रणेच्या आजच्या दृष्टीने तरी त्यांचं कौतुक केलं पाहिजे, कारण मी आतापर्यंत कधी बोललेलो नाही, पण आज तरी मी त्यांच्यावर शाबासकीची थाप टाकल. पण यांनी हाच लढा लढताना एवढ्यावर भागणार नाही, कारण ही कोर्टातून पळवाटा काढू शकतात, म्हणून कोर्टाची लढाई सुद्धा लढणं खूप मोठं आमच्यावर आणखी जिम्मेदारी मोठी आहे.